मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. कलाने राहुलचे सत्य सर्वांसमोर आणल्यानंतर सरोज ही स्वतः कलाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे, तिच्यावर विश्वास दाखवणार आहे. परंतु कला एवढ्यावरच थांबणार नाही, तर राहुलचे आत्तापर्यंतचे सर्व काही काळे धंदे ती आबा आणि चांदेकरांच्या समोर आणणार आहे. राहुल व रोहिणीच्या तोंडाला ती काळं फासणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की राहुलच्या साखरपुड्याच्या दिवशीच रॉयल हॉटेलमधील पुरावे दाखवत कलाने सर्वांसमोर राहुलचा अखेर पर्दाफाश केलेला असतो. एवढंच नाही तर नैनाताई राहुलमुळे प्रेग्नंट आहे. राहुलनेच नैनाताईला लग्नातून पळवून नेलं होतं. हे सत्य आता कलाने सर्वांसमोर आणलेलं असतं आणि पेनड्राईव्हमधील ते पुरावे पाहून चांदेकर पूर्णपणे हादरतात. तेव्हा सरोजची मैत्रीण विजया सरदेसाई ती चिडूनच विचारते की हा सगळा काय तमाशा आहे? सरोज, मी फक्त तुझ्यावर विश्वास ठेवून ही सोयरीक जुळवून आणली होती. राहुल या थराला जाईल असं वाटलं नव्हतं. म्हणजे चांदेकरांशी सोयरीक करून आम्ही चुकलो म्हणायचं. म्हणून ती खूप रागावते. परंतु तरीही राहुल हा खोटेच बोलत असतो की ही नैना एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मी का माझ्या भावाला फसवेन, तीच माझ्या मागे लागली होती, नैना माझ्या प्रेमात पडली, यात माझी काय चूक आहे? त्यावर नैना म्हणते, राहुल थोबाड बंद ठेव आणि उत्तर दे, तू माझ्याशी असं का वागलास, का फसवलंस मला? तूच अद्वैत विरोधात माझे कान भरवलेस, मला भेटण्यासाठी बोलावून स्वतः मला प्रपोज केलंस, तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात मला अडकवलंस आणि आता मी प्रेग्नंट असूनही सर्वांसमोर असं खोटं बोलताना तुला लाज वाटत नाही का? राहुल, मला शेवटचं सांग, तू माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही? तेव्हा राहुल मात्र गप्पच असतो. तर रोहिणी समोर येत कलाला म्हणते की माझ्या मुलाबद्दल असं बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? तुझी ही बहीणच त्याच्या अंगाशी आली असेल. म्हणून रोहिणी ही नैनाला दूर ढकलून देते. तेव्हा कला लगेच नैनाला पकडते आणि माझ्या बहिणीला ढकलण्याची तुमची हिंमत कशी झाली? दुसऱ्यावर बोट ठेवण्याच्या अगोदर स्वतःच्या मुलावर संस्कार करायला हवे होते. तुमचा हा मुलगा अद्वैतवर, त्याच्या सक्सेसवर जळतो, म्हणूनच बदला घेण्यासाठी, त्याचा प्रेमभंग करण्यासाठी राहुलने मुद्दाम नैनाताईला पळवले, ते पण लग्नाच्या दिवशी. जर राहुलचं नैनाताईवर खरंच प्रेम होतं तर तो अगोदर अद्वैतला हे सगळं सांगू शकत होता आणि अद्वैतने तर भावासाठी त्याच्या प्रेमाचा सुद्धा त्याग केला असता. परंतु राहुलने तसं काहीच केलं नाही, कारण सर्वांसमोर त्याला अद्वैतला हरताना, खचताना आणि रडताना बघायचं होतं आणि म्हणूनच हे सर्व काही राहुलने मुद्दाम केलं. हो ना सरोज मॅडम, असं कलाही सरोजला विचारते.
तर रोहिणी कलावर धावून जाते. तेव्हा सरोजमध्ये येते आणि इतके दिवस कलाच्या कुठल्याही बोलण्यावर मी विश्वास ठेवला नाही, परंतु आज कला जे काही बोलत आहे ते खोटं बोलत नाही, ती अगदी खरं बोलत आहे. कलावर आणि तिने दाखवलेल्या पुराव्यांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे, असं म्हणत आता सरोज ही कलाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. तेव्हा ते ऐकून कला तर खूपच खुश होते. तर सरोज चिडूनच म्हणते, लहानपणापासूनच राहुलला अद्वैतचा खूप राग होता. त्याने कधीच मनापासून अद्वैतचा भाऊ म्हणून स्वीकार केला नाही, कारण अद्वैत नेहमीच प्रत्येक क्षेत्रामध्ये राहुलच्या वरचढ आणि समजूतदार हुशार होता. म्हणूनच आबांनी बिझनेसची सर्व काही जबाबदारी राहुलला न देता अद्वैतला दिली, याचा राग राहुलच्या मनात होता. परंतु तरीही कित्येकदा अद्वैतने राहुलला संधी दिली होती, त्याला सांभाळून घेण्याचा आत्तापर्यंत प्रयत्न देखील केला होता आणि राहुलने त्याचे असे पांग फेडले का, म्हणून सरोज ही राहुलच्या समोर जाते आणि त्याची कॉलर पकडत का असा नालायकपणा केलास, स्वतःच्या भावाच्या पाठीत खंजीर का खुपसलास, याचा जाब सरोज ही राहुलला विचारू लागते. तर राहुल लगेच खाली मान घालतो. तरीही रोहिणी मात्र नैनावर कलावर ओरडत असते, विश्वास ठेवायला तयार नसते. तेव्हा कला म्हणते, मला माहिती होतं रोहिणी मॅडम की एवढा मोठा पुरावा दाखवून देखील तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, स्वतःच्याच मुलाची बाजू घेणार. परंतु तुमचा हा मुलगा राहुल सर्वात विषारी साप आहे हे तुम्हाला अजून कळलेलं नाहीये. नीट डोळे उघडून बघा म्हणजे दिसेल. कारण राहुलने फक्त नैनाताईलाच नाही तर अजून खूप साऱ्या मुलींना फसवलं आहे. हा तर त्याचा छंदच आहे. म्हणून कला लगेच श्रुतीला आतमध्ये बोलावते. तर श्रुतीला समोर पाहून राहुलला तर घामच फुटतो. आबा विचारतात, ही मुलगी तर रिपोर्टर आहे ना? त्यावर कला सांगते, हो आबा, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे आणि राहुलने ज्या मुलींना फसवले त्यातील एक मुलगी ही श्रुतीसुद्धा आहे. ते ऐकून सर्वांना आणखीनच मोठा धक्का बसतो. तेव्हा श्रुती लगेच सर्वांच्या समोर येत म्हणते, हो हे खरं आहे. राहुलने मला बिझनेसमध्ये पार्टनरशिप देणार याचे आमिष दाखवून त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. हॉटेलमध्ये रूम बुक करून त्याने माझा देखील वापर केला आहे. मलासुद्धा नैनासारखे लग्नाचे स्वप्न दाखवत राहिला. एवढंच नाही तर नैना लग्न मंडपातून पळून जाणार ही न्यूज राहुलने मला खूप अगोदर सांगितली होती. त्याच्या सांगण्यावरूनच मी तिथे पोहोचले आणि ती न्यूज व्हायरलसुद्धा केली. आत्तापर्यंत चांदेकरांच्या घरातील गुपित न्यूज राहुलच मला देत राहिला. त्याच्या सांगण्यावरूनच मी मीडियामध्ये चांदेकरांची बदनामी करत राहिले. कारण राहुलला अद्वैतला हरवायचं होतं, त्याचा बदला घ्यायचा होता, काहीही करून त्याला बदनाम करायचं होतं. तर आता श्रुतीचे ते बोलणे ऐकून रोहिणी तर धक्क्यानेच खाली बसते. तिच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहत असतात. माज दाखवणाऱ्या रोहिणीची आता कलाने शेळी बनवलेली असते.
तेव्हा कला विचारते, काय रोहिणी मॅडम, आता तरी तुमचा माझ्यावर विश्वास बसलाय ना? मुलाचे खरे रंग दिसले ना? तर रोहिणी गप्पच असते, ती खूप रडू लागते. तेव्हा काजल रोहिणीचा अजूनच माज उतरवत म्हणते, थांबा, हा पिक्चर एवढ्यावरच संपत नाहीये, कारण तुमच्या मुलाने खूप सारे रंग उधळवले आहेत. तेव्हा सोहम म्हणतो, हो, राहुलने खोटे सांगितले होते की लग्नाच्या वेळेला आपल्या कंपनीला आग वगैरे काहीच लागली नव्हती आणि राहुल देखील शहराबाहेर गेला नव्हता, तो इथेच होता आणि यासाठी सुद्धा खूप मोठा पुरावा आहे. आणि म्हणूनच कला लगेच कंपनीतील मॅनेजरला आतमध्ये बोलावते. तेव्हा तो मॅनेजर सांगतो की हो, कला मॅडम अगदी खरं सांगत आहे, कंपनीत आग लागलीच नव्हती, कुठलाही वर्कर जखमी झाला नव्हता. तेव्हा अद्वैत विचारतो, शिंदे, मग चौकशीसाठी त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला होता तेव्हा तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? तेव्हा तो शिंदे मॅनेजर लगेच अद्वैतच्या पाया पडू लागतो आणि म्हणतो की अद्वैत सर, मला माफ करा, कारण मी जर खोटे सांगितले नाही तर राहुल सरांनी मला नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली होती, भीतीपोटी मी हे सर्व काही केले, माफ करा. म्हणून तो मॅनेजर खूप रडू लागतो व सर्व काही सत्य अद्वैतला सांगून टाकतो. तेव्हा आबा त्याला उठायला सांगतात आणि आमच्या घरचाच भेदी निघाला, तुम्हाला काय बोलणार, म्हणून त्या मॅनेजरला आबा तेथून जाण्यासाठी सांगतात. आता मात्र राहुलचे सर्व काही काळे धंदे एक एक करून कलाने बाहेर काढलेले असतात. तेव्हा रोहिणीचं तोंड तर अगदी पाहण्यासारखं झालेलं असतं. तेव्हा सरोज म्हणते की यात रोहिणीची सुद्धा चूक आहे, नेहमीच ती राहुलला पाठीशी घालत राहिली, वेळेवर जर त्याची कानउघडणी केली असती ना तर हा दिवस बघायलाच मिळाला नसता. तर आबासुद्धा राहुलच्या जोरदार अशी कानाखाली मारतात व त्याला जाब विचारू लागतात. तर मित्रांनो, आता राहुलचं सत्य समोर आल्यानंतर आबा, अद्वैत, सरोज काय निर्णय घेणार ते आपण पाहणारच आहोत. आजचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.